यानंतर पुण्यातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पुण्यातील बिबवेवाडी या परिसरात दोन युवकांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. बारमधील कर्मचाऱ्यांकडून या दोन तरुणांना मारहाण करण्यात आली आहे. दारूच्या नशेत गोंधळ घालणाऱ्या तरुणांना या ठिकाणी मारहाण करण्यात आली आहे. काठी, दांडके आणि बांबूनं ही जबर मारहाण केली आहे. बिबवेवाडी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालाय. बारमधील कर्मचाऱ्यांकडून दोन तरुणांना मारहाण करण्यात आली आहे. दारूच्या नशेत गोंधळ घातला होता या सगळ्या दोन तरुणांनी आणि त्याचमुळे या कर्मचाऱ्यांनी या दोघांनाही मार दिल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. बिबवेवाडी परिसरातील ही सगळी घटना आहे. हे दोन तरुण बारमध्ये गोंधळ घालत होते आणि याच कारणामुळे या तरुणांना बारमधील काही कर्मचाऱ्यांनी मारल्याचं कळतंय. बिबवेवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी आता गुन्हा देखील दाखल झालाय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.